मराठवाड्यातल्या खुलताबाद तालुक्यातल्या गोळेगावात वॉटर कप स्पर्धेच्या अनुषंगानं जोमानं श्रमदान सुरू झालं. त्यामुळे गोळेगावचे सरपंच संतोष जोशी हे खूप आनंदात होते.
आता लोक स्वतः सहभागी होत आहेत. त्यांना ती समज आलेली आहे की दुष्काळाला जर हरवायचं असेल तर लोकचळवळ उभी राहिली पाहिजे आणि त्या लोकचळवळीमध्ये प्रथम त्या गावातील लोकांनी एकत्र यायला हवं.
पण काही दिवसातच गावकऱ्यांचा उत्साह निवळला आणि श्रमदान करणाऱ्यांच्या संख्येत कमालीची घट झाली. यामुळे संतोष भाऊ विचारात पडले.
शंभर दीडशे लोक रोज येतात सकाळी पण आणि संध्याकाळी पण, पण अडीच हजार लोकांचं काम शंभर दीडशे लोक कसे करतील हा प्रश्न मला सतावत होता.
संपूर्ण गावानं पुन्हा श्रमदानाला यावं यासाठी त्यांना जे जे शक्य आहे ते ते त्यांनी केलं.
त्यांना वेगवेगळ्या पद्धतीत समजून सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारे समजून सांगितलं, गृहभेटी घेतल्या, महिलांच्या बे-, ब-, बैठकी लावल्या, पुरुषांच्या वेगळ्या लावल्या, तरुणांच्या लावल्या, त्यांच्याशी चर्चा केली, पण बऱ्याच काही जणांवर फरक नव्हता पडत.
पाण्याची समस्या गावात इतकी असूनही गाव का अजूनही म्हणावं तसा प्रतिसाद देत नाहीये या विचारानं संतोष भाऊ प्रचंड अस्वस्थ झाले आणि एक दिवस संतू भाऊंनी धक्का देणारा निर्णय घेतला. त्यांनी ठरवलं की जर संपूर्ण गाव श्रमदानाला आलं नाही तर स्पर्धा संपेपर्यंत मी फक्त एक वेळचं अन्न घेणार. संतोष भाऊंच्या या निर्णयानं काही लोकांचं मनपरिवर्तन झालं, पण त्यांना जो प्रतिसाद अपेक्षित होता तो नाही मिळाला. पण गावातल्या लहान मुलांच्या आणि तरुणांच्या मनावर मात्र या गोष्टीचा परिणाम झाला.
आम्हाला जेव्हा कळालं ना की ते उपोषण करणार आहे, तेव्हा आम्ही शिर्डीला ज्या शिबिरासाठी गेलो होतो तिथून परत आलो, तेव्हाच ते पूर्ण गळून गेले होते. म्हणजे त्यांचे हातपाय वगैरे असं ते एकदम शांत झालेले होते, पहिल्यासारखे राहिले नव्हते.
याला कळालं पाहिजे की जर ते आप ते आपल्यासाठी एवढं करू शकतात तर आपण श्रमदानाला का जाऊ शकत नाही.
आणि संतोष भाऊंवर प्रेम करणाऱ्या या मुलांनी गावातली परिस्थिती बदलवण्यासाठी स्वतः पुढाकार घेतला.
गावात जे चहा पीत बसलेले आहेत त्यांना म्हणतात की काका चला ना हो, श्रमदानाला चला ना. त्यांनी ऐकलंच पाहिजे अशा पद्धतीत त्यांना बोलतात, त्यांच्या पाया पडतात, त्यांना हात धरून चला म्हणतात.
आणि जे जे आमच्याकडून श्रमदानाविषयी पाण्याचं महत्त्व काय, जे आमच्या तऱ्हेने आम्ही प्रयत्न करतो समजून सांगतो त्यांना.
ते म्हणतात लई ऊन आहे, आता जेवाचा वेळ झालेला आहे, असं काही पण कारण सांगून घ घरी जाता नाही तर दोघं जण बसले का चार जण येऊन बसतात.
इकडे संतोष भाऊ नुसतंच उपोषण करून स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी त्यांच्या युवा टीमला घेऊन पाणी विषयावर गावासमोर एक सुंदर नाटक सादर केलं.
संपूर्ण गावानं श्रमदानाला यावं यासाठी संतोष भाऊ आणि त्यांच्या युवा टीमचे अशा पद्धतीचे प्रयत्न आजही चालू आहेत, या विश्वासावर की एक दिवस येईल जेव्हा संपूर्ण गाव त्यांच्यासारखंच या पाण्याच्या कामासाठी वेड होईल आणि यासाठी कोणताही त्रास सहन करण्याची त्यांची तयारी आहे.
या म- भूमातेचा त्रास खूप मोठा आहे, तर त्या तो त्रास मिटवण्याकरता हा त्रास, सगळा त्रास सहन करणं गरजेचं आहे.